हो सासूबाई, तुम्ही काय करू राहिले इकडे किचन मध्ये? तुम्हाला सांगितलं ना तिकडे बसा म्हणून, नाही तर थांबा, मी तिकडे जाऊन बसतो, तुम्ही करा स्वयंपाक आता. मी इकडं पाणी घ्यायला आली, पहिले पाणी प्याले. तू आणून देतं का तुला सांगितलं तर पाणी? तुझं काय बापा, तुझं मोठं काम आहे, मी तुले पाणी आणून देईन, पण तू मला नाही देशील पाणी आणून. मला असं उलट सीधं बोलायचं नाही, आत्ताच सांगत आहो, बरोबर राहायचं म्हणलं माझ्या संग. मला असं पटत नाही म्हणलं, अशी कोणतीच बाई बोलत नाही म्हणलं आपल्या सुनीले. अशी कोणतीच बाई बोलत नाही तर सगळ्या याच्या सुनी सारख्या नाही म्हणलं, त्याच्या सासूले मदत करते म्हणलं त्यांनी कामा गिमा सगळ्या याच्यात गोष्टीत. तू पाहिली तर निसती मायाच मागं लावून देत, मग सण टीव्ही पाहते तिकडं. टीव्ही पाहतं म्हणजे माया नवऱ्याच्या कमाईची टीव्ही मी पाहिन नाही तर काय करीन? तुझ्या नवऱ्याच्या कमाईची टीव्ही होय तर ते माया पोरगं होय म्हणलं. मग पोरगं होय तर काय करू मग आता मी? असं तुमचं पोरगं, माया बी नवरा होय ते. बरं ना, थांब ना, येऊ दे ना त्याले घरी, सांगतो तुझ्या नाव. थांब ना, येऊ दे ना त्याले घरी. सांगा सांगा, मी काय भीतो का त्याले? तुम्ही सांगता वाले हो. जा आता, मी स्वयंपाकच करत नाही, करा तुम्ही स्वयंपाक. मी कायले करणार आहो? लग्न कायचं करून दिलं पोराले? स्वयंपाक करायला तर आणलं होय तुले इथं. मला आधार झाला पाहिजे म्हणून तर होय, मायाकून करणं होत नाही म्हणून करत बस तूच, मी नाही करत.
हे शांती, शांती, इकडे ये बरं.
काय म्हणलं बोला, सांगा, काय आवाज दिला?
काय नाही, मी आलो म्हणलं बाहेरून. हे आता मला आवाज येत होता तुमचा अंदरून. काय झालं म्हणलं, तुमची काचाकिची चालू आहे वाटते काहीतरी.
काचा किती म्हणजे तिले सांगा बरोबर समजून, निसती तोंडाला तोंड देते, मोठ्याचा मान नाही न काही नाही.
जाऊ दे, जा होय, माझ्यासाठी पाणी घेऊन ये एक गिलास पहिले, नंतर मी तुम्हाला निपटवतो तुमचे भांडणं काय आता.
कायले सांगा ना आता, तुमच्या लाडक्या सुनीले पाणी आणाले, मला काय सांगता आता?
मला कायले सांगता म्हणजे बायको आहे ना तुम्ही म्हणाली, तुला नाही सांगन तर कोणाला सांगेन?
थांबा, घेऊन येतो बा, जाऊ दे.
सुनबाई, सुनबाई, इकडे ये.
बोला बाबा, काय म्हणता?
काय नाही म्हणलं, तुमच्या काय झाले अंदर काचाकीची सांगत होती मला आत्ता आलती तिथं.
आमची काय काचाकिची झाली म्हणजे ते अंदर जाऊन काय इकडे तिकडे हुडक वाडक पाणी गिनी हे करा लागले त्यांनी, सांडव सोंडव. मला पटत नाही असा गिदाडा गिदाडा, मला पटत नाही म्हणलं हे, म्हणून मी गेली आणि मला त्यांनी उलटून बोलायला लागले तोंडाला तोंड.
तुला उलटून बोलली तर काय होते, मोठे आहे ना ते, ऐकून घ्यायचं तेवढं, मान ठेवायचा, आपले सासूबाई आहे बा ते.
काय म्हणलं असं ते सासूबाई, तुम्ही बोलता का मला असे? बाबा, मी तुम्हाला प्रेमाने बोलतो ना, मी का तुम्हाला बोलली का अशी?
हो म्हणा, ते बरोबर आहे, तुम्हाला बरोबरच बोलता.
मग तिला समजायला पाहिजे, आता नुसती उद्धटपणाने बोलते, तुले समजायला पाहिजे. आता माया पोराला नाव सांगतो न असं न तसं अन हे करतं टीव्ही पाहतं, काही कामं नाही करत. म्हणलं असं काही झालंच नाही म्हणलं, इले सांगून द्या म्हणलं तुम्ही.
अव तुले मी ना पाणी आणायला पाठवलं, तू पाणी तर घेऊन ये माता मावले.
पहिले पाणी गिनी गेलं वगायत म्हणलं, पहिले आमचे भांडणं निपटवले झाले पाहिजे.
भांडणं ते आता त्याले संध्याकाळी येऊ दे, त्याले सांगतो मी आणि त्याला अलग काढून देतो, बस झाला.
कायचं म्हणजे त्याला अल्लग कायले काढायचं म्हणलं, एकातच राहिले पाहिजे ना, कायले अल्लग काढायचं त्याले? मग मी काय तुम्हाला स्वयंपाक करीन, माया रोज मी अल्लग कामं करीन, मग ते डबल काम नाही होत का?
अलग नाही म्हणते, तुमचे रोजचे किटकिट भांडणं झगडे ते चालू आहे ते, मग करायचं काय?
जाऊ द्या बा, मीच चालली जातो माझ्या माहेरी, मी काही राहतच नाही मग.
नाही नाही, तू तशी नको करू, मी तुला जाय म्हणलं का, आपण याच्यावर करू ना इलाज करू ना आपण याच्यावर, टाइम थोडी ना गेला. येऊ दे ना त्याले, पोराले येऊ दे, आता येतेच ना त्याच्यावाले.
जा तुम्ही आपापले कामं करा अन जाय सुनबाई, एक गिलास पाणी घेऊन ये बरं, जाय बरं.
हो हो बाबा, घेऊन येते मी. तुम्हाला सांगत हाव म्हणलं मी, तुम्ही तिच्याकडून भाग कायला घ्यायला लागले? सुनीकडून जास्त भाग घ्यायला लागले का तुम्ही? बायकोकडून भाग घ्यायला पाहिजे तर ते सुनीकडून भाग घ्यायला लागले तुम्ही. काहीतरी टाकलं वाटते ते ना खाण्यात तुमचं चांगलं.
तू काय बोलू राहिली हो? तुला समजा लागलं का? टाकलं खाण्यात आणि हे न ते बंद कर ना. तुय तुय चुकते ना, जिकडं तिकडं नुसतं घनन घनानच आहे ना तुय, कुठं तर सैन करून घेत जाय.
माया चुकते? माया काय चुकते? जाऊ का मी? मी चालली जातो माया माहेरी, जाऊ द्या तिकडं आता. तुमचं तर काहीच नाही बापा, तुमचं नुसतं सुनीकडूनच राहते, राहा तिच्या जवळ. आता पाहतो ना पाणी आणते काय तर. सण म्हशी लक झोपते, टीव्ही पाहते, जेवते, काही कामाचा नेट नाही, भांडे नाही घासत, काही नाही. माणसं घराच्या बाहेर जाते, आम्ही दोघीच राहतो घरात. तुम्हाला काय माहित, पत्त्याला सत्ता लागू देत नाही म्हणलं ते.
अव तशी नाही आहे ते, चांगली पोरगी आहे. काय ले आता आणखीन आपले भांडणं झाले, माहेरी फायरी चालली जाईन आणखीन काय ले, पोराची जिंदगानी चांगली सुरू आहे, सुरू द्यायला पाहिजे तुन. त्या पोराले टेन्शन येऊन जाईन बिचाऱ्याले. ते कसं आहे काम धंदे करताय, मस्त करू दे त्याचा जॉब फॉब आहे तिकडं तर. मग त्याला अल्लग काढून देतो म्हणलं मी आता, त्याच्यात तुला काय टांगा लागली मग?
म्हणजे आतापर्यंत मी तुमच्या सगळ्याचं केलं ना, आता मला आराम भेटला पाहिजे ना. अलग काढून दिलं तर काय डबल माय मांग तेच का काम?
तुले पाहिजे आता मस्त गाव फिराले. तुले वाटते मा मांग काही कामं लावले नाही पाहिजे, मी मस्त गाव हिंडली पाहिजे बा. तुले आयतं कसं देणार आहे होते? तुले काही ना काही तर हातभार लावा लागेल ना. तुले आयतं कसं देणार आहे? बिचारी तिचा जीव होय ना.
बाप्पा लेका, तिचा जीव होईन हिन. आतापर्यंत म्या तुमचं सगळं काही केलं तर गेलं, आता लगे आलंच का इकडं बा शेवट? तुम्ही तिच्या एकूणच फिरलेले आहे म्हणलं, जा तिकडं, राहा तिकडं. मी तुमच्या संग बोलतही नाही आता, जाऊ दे.
नाही थांब म्हणलं, आता पोराला जीव दे, आपण करू सॉल्व करू मॅटर.
हे पोरा, तुला सांगतो म्हणलं ते तुझ्या बायकोचे नखरे पाय म्हणलं बरोबर.
अव पहिले त्याच्या घरात ते येऊ दे, हातपाय धुऊ दे त्याले, जेवण गिवण काही करू तर दे बिचारे. का होय तुय?
नाही नाही, काय झालं म्हणलं आई, काय झालं सांग बरं, बरोबर सांग म्हणले काय झालं आता? जेवण घेऊन गेलं तिकडं, आता सांग मला काय झालं आता.
काय म्हणजे तुझी बायको दिवसभर टीव्ही पाहून झोपून राहते, काही कामं नाही करत, काही धंदे नाही करत, मामांगा लावून देते नुसती कामं धंदे.
असं वय का? कुठं गेली ते बरोबर तिले कुठं गेली तर? हे गंगी, कुठं आहे व तू?
टीव्ही पाहत आहे मी, टीव्ही. पाय म्हणलं अशी दिवसभर हे फदाळला का तिथं बसून टीव्ही पाहत राहते म्हणलं, काही कामं धंदे काही करत नाही, काही चहा देत नाही, सासू सासऱ्याची काही इज्जत करत नाही, काही करत नाही. आत्ता म्हणलं त्या भावानं, त्या बाबानं दिले पाणी मागितलं, पण ते पाय पाणी आणून दिलं का आता? तर बाबाला समजायला पाहिजे आता, असं लय लाड करते तिथं घे.
अव भुलली असन ते, तुमचे भांडणच चालू आहे ना आता, तर भुलली ते बिचारी. तिच्या दिमागात काय काय लक्षात राहणार आहे एवढं?
कायच भुल्लीन गिल्ली, घ्या तिच्याकडून साईड किती घेतात. मीच चालली जातो, कोणी अनाथ आश्रमात गिनाथ आश्रमात.
हे आई, अशी नको बोलू, तुले मी असताना कुठं जायची गरज नाही पडत.
बरं बा, पाय बा सांभाळून घेते त्या बायकोले, बोलवी बोले इकडं.
ये व इकडे ये.
बोला, काय म्हणता आता सांगा.
काय झालं म्हणते आज घरी, काय झालं म्हणलं?
काय झालं म्हणजे तुमच्या आईले सांगून द्या जरासं.
काय केलं म्हणलं आईनं, काय केलं तुला असं काय म्हणलं तुला आईनं?
काय नुसते चिडचिड करत राहते म्हणलं. तिकडं किचन मध्ये घुसली, पाणी सांडून ठेवलं, हे ते मागायचं ना मले. असे गिदाडपणा पटत नाही मला. आता ते सगळं पुसा मला लागलं ना ते.
आता आता वय झालं, म्हातारा माणूस आहे बा, समजायला पाहिजे तुले तेवढं. आता समजून घ्या लागते त्याले.
काय समजून घ्यायला लागते म्हणलं? त्याने हुज्जत बाडीनं बोलते म्हणलं, सुद्या बोलते की त्यांनी नुसते टोचून बोलते पुरे.
तेवढं चालतेच आहे, घरात भांडणं राहतच असते, काही नाही होत.
ए, तुले कवा मी काही बोलली का व? बरोबरच बोलली ना मी. काही काय का सांगा लागली त्याले? तुले बोलायचं हे नाही येत तर मी काय करू? तुले बोलता येते का बरोबर? तू काय म्हणते डायरेक्ट तू आणि मी वरच येते मले. आता टीव्ही म्या पाहिले पाहिजे तर तू टीव्ही पाहून मस्त सटाळ आराम करायला लागली. तुझे वय झालं का आता टीव्ही पाहायचं? वय माया म्हणलं तर टीव्ही पाहायचं, काही आराम करायचं मस्त हे ते. नाही नाही, याच्यात नाही वयाचं काय म्हणलं? टीव्ही पाहायचं वय आणि हे न ते काय बा, याच्यात नाही वयाचं काहीच नाही ना. तुम्हाला इथं टीव्ही घेऊन दिली ते टीव्ही तुम्ही पहा, आम्ही म्हणलं का नका पाहू? दोघी जणी टीव्ही पाहिली तर घरचे कामं कसे वरकन. आम्हाला घराची कदर आहे, तुले थोडी ना आहे. तू तर नवऱ्याला डुबवायच्याच मागा लागली पुरी. मी माया नवऱ्याला डुबवून का काही करेन? माया नवरा कमाई करते म्हणलं, ते माझ्यासाठीच करते काय?
ए, अशी काय बोलू राहिली हो तू? बरोबर बोल म्हणलं आईले माया. अशी काय बोलू राहिली तू?
अशी बोलू राहिली म्हणजे तुम्ही पाहिलं नाही का आता ते कशी सांगत आहे ते? माझी सासू आहे का दुश्मनी नाही म्हणलं ते.
आई, जाऊ दे म्हणलं आता, तेवढं सैन करून घेत जाय तिचं. तूनच लग्न करून दिलं, मी आता म्हणले नाही तुला मला लग्न कर, काय कर, आता जाऊ दे ना.
मला वाटलं बा मला जरासा कामात आराम होईन म्हणून ते लग्न करून दिले. हे तर मला जास्त जीवन पडायला लागलं उरावर, हे तर सगळंच करायला लागलं मला. मला माहित होतं का असं लग्न झाल्यावर सून शिवा द्या म्हणून हे अशी? मी नाही काय शिवा द्यायला का म्हणलं तुम्हाला? शिवा द्यायला का काय काही हात लावा लागले पोरासमोर आता.
ए पोरी, जाऊ दे ना आता. कायले तू अगं बोलायला लागली काताव काताव? तुया कायले डोकं दुखून घ्या लागली?
म्हणजे तिथं डोकं दुखन आणि मला काही नाही का मग? म्हणजे मी पागल आहो का? मी बोंबला लागली तर पागल आहो का मी?
अरे बापा, तुले मी पागल म्हणलं का व? तुले प्रेमानं सांगा लागलो ना, समजून घ्या लागते. आता सगळ्याच्या घरी भांडणं आहे, तू कायले तमाशा दाखवा लागली लोकाले?
जाऊ दे आता आई, तुला समजून घ्याच लागणार आहे, जाऊ दे.
मी ना काय समजून घ्यायचा काय ठेका उचलला का आता? तू बी बोला लागला तर.